सटाणाकडून मोटरसायकलने ताहाराबादच्या दिशेने जात असलेल्या तिघा तरुणांचा आणि सटाणा दिशेने येणाऱ्या नंदुरबार वसई एस टी बसचा वनोली फाट्याजवळ भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात तिघा तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून मृतदेह सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असल्याची माहिती रुग्णवाहिका चालक कल्पेश निकम यांनी दिली आहे. ताहाराबाद रोडवरील वनोली फाट्याजवळ बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. धडकेचा आवाज इतका प्रचंड होता की परिसरात काही वेळ गोंधळ उडाला. अपघातात दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच सटाणा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचा पंचनामा सुरू करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत असून मृत तरुणांची नावे व पत्ता अद्याप स्पष्ट झाले नाहीत. विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.